नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. वारणा दूध संघाची छप्पनावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज अमृतनगर येथील दूध संघाच्या पटांगणामध्ये पार पडली. वारणा दूध संघाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी सभासदांना मार्गदर्शन केले. या सर्वसाधारण सभेदरम्यान विषय पत्रिकेवरील सर्वच्या सर्व ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. त्याचबरोबर आमदार विनय कोरे यांनी चालू वर्षी वारणा दूध संघाला एकोणसाठ कोटी रुपये ढोबळ नफा झाल्याचे जाहीर केलं. या सभेदरम्यान वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक मोहन येडूरकर यांनी अहवाल वाचन केले. उपस्थित सभासदांना मार्गदर्शन करताना आमदार विनय कोरे यांनी दूध संघाला चालू आर्थिक वर्षामध्ये एकोणसाठ कोटी रुपये ढोबळ नफा झाला असल्याचे सांगितले. त्याचबरोबर दूध उत्पादकांना साडे सोळा कोटी रुपये फरक बिल स्वरूपात वाटप करण्यात येणार असल्याचे, तसेच अडीच कोटी रुपये कर्मचाऱ्यांना बोनस देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावर्षी दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना म्हैस दुधासाठी दोन रुपये पंचवीस पैसे तर गाय दुधासाठी एक रुपया या प्रमाणात डिव्हिडंडही वाटप करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. दूध संकलन करणाऱ्या संस्थांना देखील त्यांचं कमिशन एक रुपयावरून वाढवून एक रुपये चाळीस पैसे इतकं करण्यात आले. यावेळी दूध संघ आणि दूध व्यवसाय यांच्या समोरील आव्हान आणि नवीन उपाययोजना याबद्दलही आमदार कोरे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. खाजगी दूध संस्था या प्रमुख प्रतिस्पर्धी असून या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर अनेक बदल घडवले पाहिजेत, असेही त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. राज्यामध्ये सर्वच दूध संघांना सध्या गायीच्या दुधाचा पुरवठा वाढलेला आहे, परंतु म्हैस दुधाचा पुरवठा हा कमी होत आहे. वास्तविकरित्या पाहता गायीच्या दुधापेक्षा म्हैस दुधाला साधारणपणे एकवीस रुपये इतकी प्रति लिटर दूध दरवाढ मिळते, तरी सुद्धा म्हैस दुधाकडे दूध उत्पादकांचा कल कमी आहे. त्यामुळे वारणा दूध संघाच्या वतीने मुरा आणि म्हैसाणा या जातीच्या म्हैशी दूध संघावरच उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचे श्री कोरे यांनी सांगितले. त्याचबरोबर या म्हैशी खरेदी करण्यासाठी दूध उत्पादकांना चाळीस हजार रुपयांचे अनुदान देखील वारणा दूध संघाच्या वतीने दिले जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. त्यापैकी वीस हजाराचा अनुदानापोटी पशुखाद्य आणि उर्वरित रोख स्वरूपाचा वीस हजार रुपयाचा अनुदान तीन वर्षांनी दिले जाणार असल्याचे आमदार कोरे यांनी सांगितले. यावेळी दूध संघाला दूध पुरवठा करणाऱ्या विविध दूध संस्था तसेच दूध उत्पादकांचा सत्कार संघाच्या वतीने करण्यात आला. शिराळा तालुक्यातील बिऊर येथील महिला दूध उत्पादक तसेच संस्था चालिका वर्षाराणी दशवंत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्या दररोज दूध उत्पादन करून वाहन चालवत दुग्ध संकलन करण्याचे देखील काम करतात. यावेळी दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांनी दिवंगत सभासद तसेच मान्यवरांना श्रद्धांजलीचा ठराव मांडला.
तर व दूध संघाचे कार्यकारी संचालक मोहन येडूरकर यांनी विषय पत्रिकेवरील विषय तसेच अहवाल वाचन केलं. उपस्थित सभासदांनी विषय पत्रिकेवरील सर्वच्या सर्व चौदा विषय आणि सर्वानुमते मंजूर केले. या सर्वसाधारण सभेदरम्यान सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं असा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. याबाबतची शिफारस राज्य शासनाला संघाच्या वतीने करण्यात येणार आहे. या सभेचे आभार प्रदर्शन दूध संघाचे संचालक शिवाजी कापरे यांनी केले. या सभेसाठी वारणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, वारणा बँकेचे संचालक प्रमोद कोरे, डॉक्टर प्रताप पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी मोरे, रवींद्र जाधव, वारणा समूहातील सर्व संचालक, सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. वारणा नगरहून राजेंद्र पाटील.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.